कार्यक्रमाच्या पुढच्या भागाकडे वळणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि कार्यक्रमामध्ये या ठिकाणी कादंबरीवर भाष्य करण्यासाठी उपस्थित झालेले ऐतिहासिक कादंबरीकार माननीय श्री नरेंद्रजी नाईक सर यांना विनंती करतो, आपण कादंबरीवर भाष्य करावं. आदरणीय श्री नरेंद्रजी नाईक सर.
सर्वांना माझा नमस्कार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अर्धापूरकर सर, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आदरणीय ज्येष्ठ कथा कादंबरीकार बाबारावजी मुसळे सर, औरंगाबाद तथा संभाजीनगर येथून आलेले बोरसे सर, व्यासपीठावर विराजमान झालेले माझे मित्र नामदेवरावजी वाबळे सर, या कादंबरीचे लेखक प्रभाकरजी जाधव सर, लेखकांचे वडील जे की भक्तिरसामध्ये चिंब होतात असं मी त्यांच्याबद्दल अनेकदा ऐकलेलं आहे, असे आदरणीय आमचे जाधव काका, याच व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे बंधू ब्रह्मानंदजी नाईक सर, संपूर्ण आदरणीय व्यासपीठ समोर बसलेले आमचे मित्र गजाननरावजी थळपते, कलानंदजी जाधव, माझ्यासोबत आलेले आमचे डॉक्टर शिंदे, अनेक मान्यवर माता भगिनी. मित्र, कथा, कादंबरी आणि कविता या अनुषंगाने विचार करत असताना सगळ्यात अवघड काय तर कविता. का कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय अभिव्यक्त करता आला पाहिजे ती कविता. त्यानंतर काय सुलभ किंवा काय अवघड तर कथा. मग सगळ्यात सोपं काय तर कादंबरी. मग कादंबरी ही सोपी का तर तिचा पट असा विशाल आणि विस्तीर्ण असतो. प्रभाकर जाधव यांच्या या कादंबरीतला शब्द ना शब्द मी वाचलेला आहे. मी काय म्हणतो, शब्द ना शब्द मी वाचलेला आहे, परंतु ज्यावेळेस ते हस्तलिखित होतं त्यावेळेस. काल परवा माझ्याकडे जाधव सर आले आणि मला ही कादंबरी दिली त्यांनी ऑफिसमध्ये येऊन, आणि नेमका त्याच दिवशी मी अचानक त्यांच्याच समोर आजारी पडलो. पुन्हा मला ही काही कादंबरी वाचता आलेली नाही आणि वाचू शकलो नाही. जवळपास या सहा महिन्यात जशी मला तालुका पशुधन विकास अधिकारी या पदाची जबाबदारी सोपवली तेव्हापासून मला एक वळही वाचता आलं नाही आणि एक शब्दही लिहिता आला नाही. या अनुषंगानं या कादंबरीवर भाष्य करीत असताना माझ्यासारखा एक ऐतिहासिक बाबीवर भाष्य करणारा लेखक ग्रामीण साहित्यावर किती सक्षमपणानं बोलतो किंवा अभिव्यक्त कसा होतो हा प्रश्न आहे. यावर खरा अधिकार आदरणीय मुसळे सरांचाच आहे. तरी या कादंबरीमध्ये झिंगी नावाचं पात्र जे आहे ते या कादंबरीची मुख्य नायिका आहे. तुम्ही ही कादंबरी वाचा. मी सर्वांना आव्हान असं करतो, ही कादंबरी वाचा. आणि या आव्हानासोबतच लेखकांना मी अशी विनंती करतो, प्रभाकर, आता सहाशे पानाची कादंबरी लिहिली, यानंतर लिहू नका, कारण सहाशे सहाशे पानं वाचणारा वाचक राहिला नाही. आता आमच्या या देशामध्ये शाळा शिक्षण हे सक्तीचं केलं. मर्यादित कुटुंब राहण्यासाठी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया सुद्धा सक्तीची केली, परंतु इथं वाचन संस्कृती रुजावं यासाठी वाचन सक्तीचं होणं काळाची गरज आहे. आज जे आम्ही पेपरला वाचतोय, इतके बलात्कार, इतके हाणामारी, इतके जातीपातीचे गट तर त्याच्यामधला संघर्ष, टीव्हीवर बातम्या तेच, फेसबुकवर तेच, व्हॉट्सअपवर तेच, वर्तमानपत्र काढून बघा तेच. आणि हे कुठं होतंय तर जितकी शिकलेली मंडळी आहे ना, हे फार मोठं दुर्दैव आहे सर. जितका जास्त शिकलेला तो जास्तीत जास्त जातीवादी माणूस, आणि कमी शिकलेला त्याला काहीच देणं घेणं नाही साहेब जातीचं, धर्माचं, पंथाचं. त्यांना आपलं सकाळी उठतो बेस्ट पैकी, रोज आपलं दैनंदिन काम करतो, घरी येतो, हातपाय धुतो, सुखानं अर्धी कोर भाकर खातो आणि पडल्या पडल्या शांत सुखाची झोप घेतो. त्यालाच शांत सुख असे म्हणतात. मग आम्ही ही शिकलेली मंडळी अशी शांत सुखाची समाधी किंवा शांत सुखाची झोप घेतो का? नाही, कारण आम्ही शिकलेले आहोत, आम्हाला कळतंय. मग आम्ही या शिक्षणाचा दुरुपयोग किंवा सदुपयोग कसा घ्यायचा याचा विचार न करता आम्ही सर सुटलो कुठंतरी, आणि याला कुठेतरी आळा बसावा. एक सुजलाम सुफलाम देश घडण्यासाठी इथं प्रगल्भ विचारसरणीचा माणूस निर्माण व्हावा, जाती धर्मापंथात वाटलेला नव्हे, तो फक्त माणूस निर्माण व्हावा, एवढीच शिकवण हे पुस्तक देत असतं. म्हणून पुस्तक लिहिण्याचं काम हा लेखक करतो आणि तुमचं आमचं काम हे वाचन करणं हे आपली सामाजिक जबाबदारी ठरते. आणि या जबाबदारीपासून आम्ही जर पळ काढत सुटलो तर या कादंबरीतली झिंगी हे पात्र का आम्हाला कळणार नाही.
झिंगीचा दस्तूर खूप चुलता आम्हाला कळणार नाही ना, झिंगीचे गावातले नातेवाईक कळणार नाहीत, शेजारी कळणार नाहीत, पाजारी कळणार नाहीत. नांदेडचे एक मोठे कवी आहेत, त्यांचं नाव आहे देवीदास फुलारी. ते म्हणतात गाव तसं लहान असतं, गाव तसं महान असतं, गाव तसं दूर असतं, गाव तसं शूर असतं. अहो या कवितेत झाल्या आहे, या व्याख्या या कवितेत झाल्या, पण प्रत्यक्षात असा गाव आम्हाला पाहायला मिळतो का हा प्रश्न आहे. आणि असा प्रश्न ज्यावेळेस माणसाला पडतो त्यावेळेस कुठंतरी ग्रामीण साहित्याची नाळ जोडलेल्या लेखकाच्या हातून हुंदकासारखी कलाकृती जन्माला येते असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. यापूर्वी माझ्याकडे पाणी घ्या थोडं. प्राध्यापक महेश मोरे त्यांची एक कादंबरी आली होती. साडेसहाशे पानाचं टाईप केलेलं लिखाण होतं आणि ते लिखाण ज्यावेळेस मी वाचलो, साडेसहाशे पानापैकी साडेचारशे पानं मी कट केले आणि दोनशे पानं राहिले होते. जाधव सर काय म्हणतात की अडुसष्ट आक्षेप मी घेतले, हे आक्षेप फार कमी नोंदवले गेले असं मला वाटतं. का पुढे आमचे गजानन थळपते बसलेले आहेत. मी कादंबरी कसा कादंबरीकार कसा झालो आणि का झालो हे जर सांगितलं तर तुम्हाला धक्का बसेल. मी पहिली कादंबरी लिहिली, मला माहित नव्हतं किंवा माझ्या बापदादांना कधी कादंबरी लिहिली नव्हती किंवा कविता लिहिल्या नव्हत्या. इतरांनी लिहितात, इतरांचं काहीतरी वाचलं तोडकं फोडकं आणि मी लिहिण्याचा प्रयत्न केला आणि ती तपासायला मोठेपणानं मी आमचे मित्र गजानन थळपते यांच्या हाती सोपवली. त्यांनी वाचले आणि ती लेखी शेरा लिहिला. काय चाललं नाईक साहेब, काय असला काय बालिशपणा, लेखित लिहिलं हा कुठला बालिशपणा, कसला बालिशपणा, मी वाईट मुळीच वाटून घेतलो नाही. थळपते काय मांडतायत आणि का असं कशाबद्दल बोलतायत ह्याचं पुन्हा मी थोडंसं आत्मचिंतन केलं, पुन्हा काही कलाकृत्या वाचल्या आणि लक्षात आलं की बुवा कथानक हे कसं उभं करावं. एखाद्या कथेत, एखाद्या कादंबरीच्या कथानकात पात्र येतात कसे, पात्र जातात कसे, पात्र बोलतात कसे, त्यांचे हावभाव काय, रंगरूप काय, बोलण्याचा खास आदा काय, ह्या कादंबरीमध्ये अत्यंत महत्वाचं ठरतं. मग एखादं कथानक प्रवाहित करण्यासाठी लेखका निश्चितच शब्दांचा जादूगार लागतो.
जसं देवीदास फुलारी काय म्हणतात, गाव तसं दूर असतं, गाव तसं शूर असतं, गाव तसं लहान असतं, गाव तसं महान असतं. मानवी जीवन आणि मानवी मूल्ये अधोरेखित जर करायचं असेल तर आपल्याला आत्मचिंतन, समाजाचं निरीक्षण आणि प्रगल्भपणे विचार केल्याशिवाय आपण कुठल्याही कथानकात पुढे जाणार नाही. म्हणून मी लिहिले सर, आईचं पीठ बाईचं मीठ हे काही बरं नाही, आईचं पीठ बाईचं मीठ हे काही बरं नाही, देश वाटला प्रांत वाटला माणसाचं काही खरं नाही, भूक भूक भाकरी हवी मेल्यावर पाव पाव बरं नाही, जिवंतपणी यातना दिल्या मड्यावर रडणं खरं नाही, नेते वाटले पुतळे बाटले थोरांचं काही खरं नाही, बौद्धांचे आंबेडकर सुवर्णांचे छत्रपती ही काही खरं नाही, गांधी गेले गोडसे उरले हे काही बरं नाही, ख्रिस्त आहेत पण येशू नव्हे आता काही खरं नाही, इस्लामचे पैगंबर जैनांचे वर्धमान शिखांचे नानक वाटून काही फायदा नाही, संत वाटले महंत वाटले वाटले जणू वटाणे, बंदा गेला चिल्लर झाले जणू चार आणि आठाने, ओवीची शिवी झाली शिवीची ओवी झाली, संताचे जंत झाले जंताचे संत झाले, आता काही खरं नाही, आयुष्याच्या चिंध्या केल्या शेवटचं कफन बरं नाही, रक्तगंध प्रेताला गुलालाचं काम नाही. ही परिस्थिती आमच्या या देशाची आहे. आणि ही परिस्थिती आम्हाला जर कुठं जर बदलायची असेल, पहिल्या प्रथम आम्हाला कुठं तर आमचं स्वतःच आम्हाला आत्मचिंतन करावं लागेल. ही कलाकृती मी अंतिमता निखळ आणि सौंदर्यवान कशी होईल म्हणून मी गजानन थळपते यांच्याकडे सोपवलो होतो. माझं स्पष्ट मत आहे, लिहिल्यानंतर कुठलंही लिखाण आपण त्यांच्याकडे सोपवायचं. जसं सोनं कुठलाही सोनार काय करतो, विस्तवास टाकतो आणि त्याला वितळून घेतो आणि अखेर जे उरतंय ते खरं सोनं उरतंय. तसं त्यांच्यापासून निघालेली कादंबरी ही एक सोनं म्हणून राहते. तर त्यांनी काही मला वाटतं सल्ला दिले होते की बुवा थोडंसं कथानक लांबतंय वगैरे वगैरे. आणि आता ओबळे सरांना मी वाचलं, म्हटलं की बुवा सर वाचले का? सर म्हणले कादंबरी अद्याप माझ्यापर्यंत आली नाही, परंतु सहाशे पानाची कादंबरी वाचायचं कसं? जाधव सर, मी तुम्हाला एक सल्ला दिलाय, हैदराबाद मुक्ती संग्राम हा विषय तुम्हाला सुचवलाय, हजार पानं द्या. छत्रपती शिवाजी महाराज हा विषय घ्या, संभाजी महाराज हा विषय घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा विषय घ्या, ए पी जे अब्दुल कलाम साहेब हा विषय विषय घ्या, दहा हजार पानाची कादंबरी या लोक वाचतील.
कारण का अशा साहित्याची गरज आहे. माझ्या मामाचा मुलगा वयाचा अठराव्या वर्षी त्यांना लातूर जिल्हा परिषदेचा दोन टर्म सभापती झाला. कितव्या वयाच्या अठराव्या वर्षी, पहिल्या वर्षी तो आरोग्य सभापती झाला, दुसऱ्या वर्षी माझ्याच खात्याचा पशुसंवर्धन सभापती झाला. मी विचारलं, वा कल्याण, हे कसं काय एवढं घडलं कसं तुला, हे जमतंय कसं? आज माझं इतकं वय आहे जे मला जमत नाही, माझ्या पुढे गेला. तुझा जर मतदारसंघ राखीव न होता जनरलला जर सुटला, त्यांना फक्त उमेदवारी दाखल करायचे, कुणाला रामराम करायचा नाही ना नमस्कार करायचा नाही ना चहा पाजायचा नाही, तो आमदार असेल. ही ताकद एवढी तुझ्याकडे आली कुठून? त्यांना एकच उत्तर दिलं, मी थोरांचे आत्मचरित्र वाचले आणि त्याच्यातून मला दृष्टी मिळाली. म्हणजे जे जे राजकीय नेते जे आज आपल्याला दिसतात, कोणी आमदार असतात, कोणी खासदार असतात, कोणी मंत्री असतात, मोठमोठ्या पदावर जे जे लोक असतात ते ते रोज काही ना काही वाचतात. जाधव सर, तुमचं वाक्य मला खूप आवडलं, माझं बामण अशी काय थोरपणा पायाची वाहन पाहायची बरी. हे जे संत तुकारामांनी जे लिहिले ना, आपल्यासाठीच लिहिले, हे आपण कुठेतरी विसरतोय. आणि याचं भान आजच्या साहित्यिकाला असणं काळाची गरज आहे. त्या अनुषंगानं मी थोडंसं दुसरीकडे बोलतोय की काय असं वाटतं, परंतु जाधव सर खरंच तुम्ही भाग्यवान आहात. एकाच व्यासपीठावर आई, वडील, मुलगा, मुलगी, तुम्ही आणि पुस्तक हे सुद्धा लेखकाचं एक अपत्य असतं. माणूस स्वतःच्या लेकरावर जितकं प्रेम करतो तितकंच पुस्तकावर करतो, कारण पुस्तकात आत्मा असतो. पुस्तक बोलतंय, पुस्तक तुमच्याशी संवाद साधतंय, पुस्तक तुम्हाला हसवतंय, पुस्तक तुम्हाला रडवतंय. प्रचंड ताकद असणारं साधन काय तर ते फक्त पुस्तक आहे साहेब. म्हणून तुम्ही वाचा, वाचाल तर वाचाल, हे जे लिहिलेलं आहे ते काही खोटं नाही. म्हणून जास्त वेळ न घेता या प्रसंगी जाधव सरांना मी माझ्या अनंत शुभेच्छा व्यक्त करतो. आणि जाधव सरांनाच नाही तर या भागातील अनेक लेखकांची पुस्तकं जास्तीत जास्त प्रकाशन संस्थेकडून कशी येतील आणि चांगल्या कलाकृती याव्यात, चांगली छपाई असावी, कागद चांगला असावा, मुखपृष्ठ चांगला असावं. या पुस्तकाचं मुखपृष्ठ सुद्धा माझ्या भाच्यानं काढलेलं आहे.
या पुस्तकाचा मुखपृष्ठ माझ्या भाच्यानं काढलेलं आहे आणि हे सगळं आपल्या भागातल्याला व्हावं हीच माझी इच्छा. मी मुळातला कंधार तालुक्यातला, पण आजही कळमनुरीत जर आलो ना साहेब, आईशपथ मला माझ्या घरी आल्यासारखं वाटतंय. उद्याच्या एकतीस ऑगस्टला सेवानिवृत्ती होत आहे आणि कळमनुरीच्या मातीपासून निश्चितच मी दूर जातोय, कुठंतरी वाईट वाटतंय. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर. हुंदगाविषयी आपण आपलं भाष्य या ठिकाणी ठेवलं तर आपण व्यक्त झालात आणि तद्वतच आपण वाचनाचं सुद्धा महत्त्व या ठिकाणी रसिक श्रोत्यांना सांगितलं. परंतु होतं काय की आयुष्यातल्या प्रत्येक प्रश्नाला भगवद्गीतेने उत्तर दिलेलं आहे. सगळे प्रश्न सोडवणारा हा धर्मग्रंथ आपण आयुष्यभर वाचत.